अध्याय 11 वा. गोरक्षाची तपश्चर्या. श्री गणेशाय नमः. बद्रिकाश्रमात येताच मच्छिंद्रनाथ गोरक्षाला घेऊन तेथील सुप्रसिद्ध शिवमंदिरात गेला. तेथे त्या दोघांनी भगवान शंकराचा जयघोष करून साष्टांग नमस्कार केला. त्यानंतर भगवान शंकराचे भावपूर्ण स्तवन केले. त्यामुळे शंकर प्रसन्न झाले. प्रगट होऊन दर्शन दिले. त्यांनी मच्छिंद्राला आलिंगन दिले, क्षेम कुशल विचारले व प्रेमाने जवळ बसविले. गोरक्षालाही जवळ घेतले. त्याच्या तोंडावरून हात फिरवला व म्हणाले, मच्छिंद्रा, गोरक्ष हा हरिनारायणाचा अवतार आहे हे मला माहीत आहे. कनकगिरी येथे याला सर्व प्रकारे तू विद्या संपन्न केलेस, देवतांकडून वरदाने मिळवून दिलीस. तेव्हापासून गोरक्षाची माझी ओळख आहे. याने जरी विद्याभ्यास पूर्ण केला तरी त्याला तपश्चर्या हवीच. तपाचरण, मनोजय याशिवाय ती विद्या, अस्त्रे फलद्रूप होणार नाहीत. तप केल्यावर विद्येचा उपयोग होईल. त्याच्या सर्व विद्येचे जगत कल्याणासाठी सार्थक होण्याच्या हेतूसाठी त्याला तपश्चर्येसाठी इथेच ठेवू. मच्छिंद्राला शंकरांनी अशी सूचना केली व मी स्वतः गोरक्षाची काळजी घेईन असा विश्वास दिला. त्याला तपाची पीडा किंवा शारीरिक क्लेश जाणवू देणार नाही याकडे लक्ष ठेवणार असे सांगितले. तेव्हा मच्छिंद्रांची चिंता दूर झाली. काही दिवस तेथे राहून एका शुभ मुहूर्तावर गोरक्षाला तपश्चर्येला बसविले. तो लोखंडाच्या कट्ट्यावर पाय ठेवून उभा राहिला व नजर एकाग्र करून फळे व पाला खाऊन तपश्चर्या करू लागला. गोरक्ष तपश्चर्येत मग्न झाला. आपली 12 वर्षांनी भेट होईल असे त्याला सांगून शंकराची आज्ञा घेऊन मच्छिंद्र तीर्थयात्रेला निघून गेला. त्याला सांगितल्याप्रमाणे भगवान शंकर गोरक्षाला तपश्चर्येसाठी मदत करीत राहिले. त्याची तपश्चर्या निर्विघ्न व्हावी म्हणून त्याची काळजी घेऊ लागले. मच्छिंद्रनाथाचे स्त्री राज्यात आगमन. बद्रिकाश्रमाहून मच्छिंद्र निघाला. तो निरनिराळी क्षेत्रे हिंडून पुन्हा एकदा रामेश्वराला गेला. तेथे रामेश्वराचे दर्शन घेऊन समुद्र स्नानाला निघाला. वाटेत मारुती भेटला. त्याला पाहून मारुतीला अत्यानंद झाला. त्याने मच्छिंद्राला प्रेमभराने आलिंगन दिले.
उत्तम आदरातिथ्य केले, जवळ बसवून घेतले. मग मारुती म्हणाला, मच्छिंद्रा, गेली 24 वर्षे मी तुझी वाट पाहतो आहे. स्त्री राज्यात जाण्याचे मला वचन दिले होते, परंतु अद्यापही तू तिकडे फिरकला नाहीस. तर कृपा करून तिकडे जाऊन तिची इच्छा पूर्ण कर, म्हणजे आपण दोघेही आपापल्या वचनातून मुक्त होऊ. मच्छिंद्रनाथ इथे येऊन तुझी इच्छा पूर्ण करील असे मी तिला सांगितले आहे. ते वचने पाळण्याची संधी आता आली आहे. मच्छिंद्राने मारुतीचे म्हणणे तात्काळ मान्य केले. मारुतीच्या मनातील चिंता दूर झाली. रामेश्वराला 3 दिवस राहून दोघेही स्त्री राज्याकडे निघाले. वाटेत अनेक ठिकाणी मुक्काम करीत गौड बंगाल प्रांतावरून स्त्री राज्यात गेले. स्त्री राज्याची राणी मैनाकिनी सुशील, सुंदर, व्यवहार कुशल आणि ऐश्वर्य संपन्न होती. तिच्या राज्यातील सर्व व्यवस्था स्त्रियाच उत्तम रीतीने व्यवस्थित पार पाडित होत्या. तेथे नावालाही पुरुष नव्हता. मारुती आणि मच्छिंद्र दोघांनी राजवाड्यात प्रवेश केला तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी स्वतः राणी समोर आली. त्यांना आदरपूर्वक आपल्या महालात आणले. सोन्याच्या आसनावर बसवून त्यांची पूजा केली व हा दुसरा आपल्याबरोबर कोण आहे म्हणून मारुतीला विचारले. मारुती म्हणाला, राणी, मागे मी तुला विषय विलास भोगाचे सुख देईन म्हणून वचन दिले होते व मच्छिंद्रनाथाची भेट करून देण्याविषयी पण म्हटले होते. त्याप्रमाणे त्याला येथे घेऊन आलो आहे. तू याची सेवा कर, तो तुझे सर्व मनोरथ पूर्ण करेल. मैनाकिनीला आनंद झाला. तिच्या आग्रहावरून 3 दिवस तेथे राहून पुन्हा सेतुबंध रामेश्वराला परतला आणि राम चिंतनात मग्न झाला. त्याला वचन दिल्याप्रमाणे मच्छिंद्र स्त्री राज्यात राहिला. इकडे मच्छिंद्र विषयभोगाच्या सुखात निमग्न होऊन मैनाकिनीने त्याच्या सेवेत कसलीही उणीव ठेवली नाही. भरजरी वस्त्रे, दासी, अलंकार, मनोरंजन, उत्तम भोजन, राणीचा सुखकर सहवास, उत्तम शरीर सुख प्राप्ती यामुळे मच्छिंद्राला सुखाची परमावधी झाली. राणी मैनाकिनी ही गरोदर राहिली. 9 मास पूर्ण होताच तिने एका बालकाला जन्म दिला. त्याचे नाव मीननाथ ठेवले. त्याच्या रूपाने उपरीचर वसूच अंशावतार घेऊन जन्माला आले होते. अशा रीतीने मैनाकिनी व मच्छिंद्र यांचा संसार सुखात चालला होता. अशी 3 वर्ष संपली.
आता इकडे हस्तिनापुरात काय घडले ते पाहू. हस्तिनापुरात कुरुकुळात जन्मेजयाच्या वंशातील सातवा पुरुष बृहद्रव हा राज्य करीत होता. त्यावेळेपर्यंत कलियुगाला आरंभ होऊन 2700 वर्षे उलटली होती. एकदा बृहद्रव राजाने अनेक विद्वान ब्राह्मणांना निमंत्रित करून सोमयागाला प्रारंभ केला. हा यज्ञ वर्षभर चालू होता. वर्षानंतर पूर्णाहुती होऊन यज्ञ कार्य संपन्न झाले. पूर्वी शंकराच्या तिसऱ्या नेत्राच्या प्रलयाग्नीने मदनाचे दहन केले. त्या कामरूपी मदनाची वासनारूपी तनू अनेक वर्षे अग्नीच्या पोटात होती. यज्ञात एक वर्षभर आहुत्या व तुपाचे भक्षण करून अग्नी अतिशय पुष्ट झाला. नवनारायणांपैकी अंतरिक्षाने त्यामध्ये संचार केला. यज्ञप्रसंगी हा तेजस्वी गर्भ अग्नीने यज्ञकुंडात टाकला. पूर्णाहुतीनंतर यज्ञकुंडातून रक्षा काढत असताना ब्राह्मणाच्या हाती एक लहान बालक लागले आणि त्याचे रडणेही येऊ लागले. राजाचा मुख्य पुरोहित महाज्ञानी आणि चतुर होता. त्याने ते बालक यज्ञकुंडातून उचलून घेतले व राजाकडे दिले. त्या सुंदर, लोभस आणि तेजस्वी बालकाला पाहून राजाला आनंद झाला. त्याला त्याने प्रेमभराने कुरवाळले. ते बालक घेऊन तो आपल्या अंतपुरात पत्नीकडे गेला व म्हणाला, सुलोचने, आपण केलेल्या यज्ञामुळे प्रसन्न होऊन अग्निनारायणाने हा बालक आपल्याला प्रसाद म्हणून दिला आहे. आपल्या मीनकेत पुत्राप्रमाणे हा आपला पुत्र आहे. याचा नीट सांभाळ कर. राणीनेही प्रेमभराने त्या बालकाला हृदयाशी धरले, स्तनपान करविले, थाटात नामकरण समारंभ केले. बाळाचे नाव जालंधर ठेवले. बारशाच्या निमित्ताने गावात साखर वाटली, पुष्कळ दानधर्म केला. हळूहळू जालंधर मोठा होत होता. 8व्या वर्षी त्याची थाटात मौंज केली व त्याचा विद्याभ्यास सुरू झाला. काही काळानंतर जालंधरचा विवाह करावा असे राजाच्या मनात आले व त्याने आपल्या दुर्मणी नावाच्या प्रधानाला राजपुरोहितासह सुयोग्य वधू शोधण्यासाठी गावोगाव पाठविले.
ही गोष्ट जालंधरला कळली व त्याला विवाहाच्या संबंधाने अनेक प्रश्न पडले. विवाह म्हणजे काय, तो कशासाठी करतात, या प्रश्नाची उत्तरे जाणून घेण्यासाठी आईकडे जावे व तिलाच विचारावे म्हणून तो राणी सुलोचनाकडे गेला व त्यांनी आपले प्रश्न विचारले. तरीही त्याचे समाधान झाले नाही. त्याला उमज पडली नाही. शेवटी तो मित्रांमध्ये खेळायला गेला आणि मित्रांना तोच प्रश्न विचारला. मुलांनी त्याला माहीत असलेले नवरा बायकोचे नाते जमेल तसे स्पष्ट करून आपल्या पद्धतीप्रमाणे सांगितले. त्यांचे हावभाव, संभोग सदृश खुणा वगैरे पाहून जालंधरला धक्का बसला. त्याला बायको, मुले याला प्रपंच म्हणत असतील, हे सर्व किती किळसवाणे आहे. आपण या सर्वांचा त्याग करून निघून जावे, अशा अयोग्य कार्याला प्रवृत्त होऊ नये असा विचार करून तो गुपचूप राजधानी सोडून बाहेर पडला. नगरवेशीवरील द्वार रक्षकांनी त्याला पाहिले, परंतु तो राजपुत्र असल्यामुळे अडविले नाही. त्याला जाऊ दिले, परंतु हे वृत्त एका दूताकरवी राजाला कळविले. हे वृत्त ऐकताच राजा भयभीत झाला. त्याने जालंधरच्या शोधार्थ लगेच सैनिक पाठविले आणि स्वतःही निघाला. असे होणार याचा जालंधरला अंदाज होताच, म्हणून तो घनदाट अरण्यात शिरला. पर्वत कपारीतून उत्तरेकडे दूर निघून गेला. अंधार पडेपर्यंत राजसैनिक त्याचा शोध घेत होते, परंतु सारे प्रयत्न व्यर्थ गेले. सर्वजण निराश होऊन नगरात परत आले. राजपुत्राचा विरह दुःखाने राणी आक्रोश करू लागली. राजाला सुद्धा शोक आवरेना. भद्रवा राजाचे मित्र, मंत्रीगण, आप्त, वयोवृद्ध प्रधान राजाला पुत्र वियोगाच्या दुःखातून बाहेर काढण्यासाठी त्याची समजूत घालू लागले. महाराज, धीर धरा. तो मुलगा अग्नीचा प्रसाद म्हणून लाभला आहे. त्याला धोका अथवा घात होणार नाही. तो पुन्हा येईल. आपण त्याचा शोध घेण्याचे कार्य खंडित करणार नाही. राजाने मन आवरले. तो पुन्हा राज्यकारभार करू लागला. इकडे दिवसभर चालून दमलेला जालंधर रात्री एका गवताळ जागी झोपला. त्या रात्री त्याला त्या अरण्याला वणवा लागला. तो वेगाने पसरू लागला. अरण्यातील मोठमोठे वृक्ष, वेली, गवत, पालापाचोळा, पशु पक्षी सर्वांना स्वाहा करीत तो अग्निनारायण जालंधर झोपला होता तोपर्यंत आला.
भूमीवर आपलाच मुलगा झोपलेला पाहून त्याला आश्चर्य वाटले. आपण याला बृहद्रवा राजाला यज्ञात दिले होते, मग हा असा अवेळी एकटा अनवाणी अरण्यात कसा आला? या विचाराने चिंतित होऊन त्याने मनुष्य देह धारण करून जालंधरला झोपेतून उठवले. प्रेमाने आपल्या मांडीवर घेऊन त्याला अरण्यात या स्थितीत असण्याचे कारण विचारले. परंतु जालंधराने अग्नीलाच तुम्ही कोण आहात असे विचारले. तेव्हा अग्नी म्हणाला, मी तुझी आई आणि बाप आहे, मला अग्नी म्हणतात. हे ऐकून जालंधर म्हणाला, मी बृहद्रवा राजा व सुलोचना राणी यांचा पुत्र आहे, मग तुम्ही माझे मायबाप कसे व्हाल? अग्नीला त्याच्या प्रश्नाचे कौतुक वाटले. त्याने त्याला त्याच्या जन्माची सर्व हकीकत सांगितली. या ठिकाणी श्री नवनाथ कथासार अध्याय 11 समाप्त होतो. मित्रांनो, अशाच भक्तिरसानी भरलेल्या कथा कहाण्या ऐकण्यासाठी आमच्या मराठी संस्कृती या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.